तर मंडळी, पुन्हा एकदा मी आले abir gulal या मालिकेच्या सेटवर आणि लास्ट टाईम तुम्ही कंप्लेंट केली होती की श्री का नाही आहे इंटरव्ह्यूमध्ये, तर फायनली आता श्री आहे. शुभ्रा, अगस्त्य आणि श्री आपल्यासोबत आहेत. खूप स्वागत. म्हणजे हे त्रिकूट ज्यांना मस्ती म्हणजे काय माहीतच नाही, प्रँक वगैरे काय ह्यांच्या डिक्शनरीमध्येच नाही आहे, असं हे त्रिकूट आहे इकडे. खूप स्वागत तुम्हा तिघांचंही पुन्हा एकदा. कसे आहात?
Thank you.
Thank you, एकदम कमाल.
येस, इंट्रोडक्शन कसं वाटलं माझं? बरोबर होतं ना? ॲप्ट होतं ना?
हो बघ ना, हाताची घडी बघ,
अरे ॲप्ट, आम्हाला खरंच माहित नाही
हाताची घडी.
लगेच शांत.
प्रँक आणि मस्ती वगैरे काय असते.
खरंच माहित
मी कधीच करत नाही आम्ही.
हो, आणि श्री, तुला खूप मिस केलं होतं लास्ट इंटरव्ह्यू, तू नव्हतीस. फायनली त्यांना सगळ्यांना हाय बोल.
नमस्कार सगळ्यांना. खूप सॉरी, मागच्या वेळेस काही कारणांमुळे मला पुण्याला जायला लागलं, त्यामुळे मी नव्हते, पण आज मजा करूयात.
येस, बरं, तू नव्हतीस ना, त्या दोघांनी खूप मस्ती केली आणि तुझ्याबद्दल काय काय सिक्रेट्स पण सांगितलेत. सो तुला रिव्हेंज वगैरे घ्यायचं असेल तर तू घेऊ शकते ह्या इंटरव्ह्यूमध्ये. सो कसे आहात? आणि खूप काही ना ट्विस्ट सुरू आहे, काही ना काही सुरू आहे. पण मला एक सांगायला आवडेल की आपण जो लास्ट इव्हेंट केला, इतकी धमाल आली होती, तर घरी नंतर गेल्यावर ट्राय केले होते का मोदक?
मी केले, मी केले आणि चवीला छान झाले होते, पण दिसायला एवढे छान नव्हते झाले.
नाही केले?
नाही. नाही, मी घरी गेल्यावर नाही, मी फक्त खायचं काम केलं. उत्तम खाल्लेत मी. आत्ता काल पण मोदक खात होतो. खूप मोदक खाल्लेत मी, प्रचंड मोदक खाल्लेत. तिथे इतका सुंदर मोदक बोलल्यानंतर मी कशाला ट्राय करू? आपलं झालं होतं, पहिलीच परीक्षा पास.
पायल?
नाही, मी घरी जाऊन सगळ्यांना भेटले आणि आईच्या हातचं जेवले, बास, एवढंच टार्गेट होतं माझं.
पण मालिकेत जसं आपण या दोघींना बघतो ना, इथे ऑफ कॅमेरा अगदी ऑपोजिट आहेत. म्हणजे ही तू नव्हतीस तेव्हा हिने तुला खूप मिस केलं, तर काय सांगशील? म्हणजे आता जर तुमच्या तिघांमध्ये चांगल्या क्वालिटीज तुम्ही पटकन सांगाल, पण एखाद्याची आता जर तुला एक सिक्रेट सांगायचं असेल की जे कोणाला माहीत नाही आहे दोघांबद्दल, सगळ्यांना तिघांना पण सांगायचं एक एक हे म्हणजे तू सांग गायत्रीबद्दल.
बरोबर.
हां, जे सिक्रेट जे तुम्हाला माहिती आहे, जे आम्हाला कोणालाच माहीत नाही गायत्रीबद्दल,
तिथपासून सुरुवात करू थांब.
हा
अशी एक क्वालिटी दोघांमधली की जी कोणाला माहीत नाही, खूप रेअर आहे आणि तू इथे आल्यावर तुला कळलं की अच्छा ह्याच्यामध्ये हीच क्वालिटी आहे.
अक्षयला जेव्हा मी पहिल्यांदा भेटले होते कलर्सच्याच ऑफिसमध्ये, तेव्हा मला ना अत्यंत माजुरडा वाटला होता, अत्यंत. मला जर अरे बापरे, आता ह्याच्याबरोबर काम करायचंय, तर ठीक आहे बघूया आपण करून घेऊ. आणि मग ॲक्च्युली जेव्हा सेटवरती भेटायला लागलो आम्ही, तेव्हा कळलं की अरे ये तो ऐसे नाही आहे, ये तो एकदम चिल आहे, एकदम फन आहे. तर this was a very pleasant surprise about Akshay. नाही तर मला टेन्शन आलं होतं की हा हे कसं असा माणसाबरोबर कसं काम करायचं, असं झालेलं मला.
कसं होणार आता?
पायलबद्दल मला असं वाटलेलं की म्हणजे ती खूप अभ्यासू आहे, ती खूप इंटेलेक्च्युअल बोलते, पण सतत तेवढंच नाही बोलत ती. ती बाकी फन गोष्टी पण खूप करते, खूप बोलते. सो मला तिच्याबद्दल एक सुरुवातीला असं झालेलं की ती फक्त ह्याच गप्पा मारेल का, मग सतत तोच एक वातावरण असेल का, कारण हा तर माजुरडा आणि मग हिच्याबरोबर अशा गप्पा मारायचा वाटला होता.
वाटलो होतो. हा हा, ती हसते.
हां, हा वाटला होता आधी.
अरे मला माहिती आहे.
<laughs>
तर मग हिच्याबरोबर ह्याच गप्पा माराव्या लागतील का? पण तेही माझं अझम्पशन चुकीचं ठरलं. ती खूप फन आहे, ती मजा करते आमच्यासोबत आणि काय म्हणतात, दोघांबाबतीतलंही हे मला जे वाटलं होतं ते बरं झालं, ते खरं नाही ठरलं.
बरं, ते असं कॉलेजमध्ये असं ना का आता पुढचं वर्ष येणार आहे, कसे मित्र असतील वगैरे, तसं एकंदरीत ॲटमॉस्फिअर घडतं.
हो, डेफिनेटली. कसं असतं अगं, आपण वर्ष 2 वर्ष 3 वर्ष काम करणार आहोत, सो 13-14 तास आपण सेटवर असणार आहोत आणि त्यात आपण आपल्या हिरोईन बरोबर असणार आहोत, तर कसं असणार हा फार मोठा प्रश्न असतो. म्हणजे प्लीज जरा लांब उभा राहशील का असे वगैरे गायत्री मला वाटलं
हां,
माझे नेल्स वगैरे.
माझे नेल्स वगैरे, पण ती टेन्शन नाही, कसंही बोललं तरी चालतंय की म्हणजे आपल्या तोंडातून कधी कधी चांगले शब्द निघतात, मग ते ओ शीट असा आहेस तू असं वगैरे काय नाही, अरे मी पण अशीच आहे सगळ्या. सो वो घरवाला माहोल इसके साथ वो है, सेम बॉन्ड आहे आमचा. पायल जसं ही म्हणाली तसं ती जेव्हा मला एका रियालिटी शोला ढोलकीला भेटली होती तेव्हा ती खूप म्हणजे ती खूप सिन्सिअर आहे, खूप छान आहे, खूप ॲक्ट्रेस म्हणून पण कमाल आहे. पण फन फॅक्टर तिच्यात असेल का असा मला डाऊट होता, कारण म्हणजे तिच्याकडे पाहता असं वाटत नाही की ती मस्ती वगैरे करू शकते, पण आहे तिच्यात, माझ्यात का नाही पण आहे तिच्यात, छान तो फन फॅक्टर आहे
तुझ्या इतका कोणातच नाहीये.
हां. <laughs>
<laughs>
तर आहे तिच्यात, आणि त्यामुळे तो एक माझा भ्रम दूर झाला.
मला आता हे आज सगळे इंटरव्ह्यू देऊन असं झालं की मी एक बोरिंग आणि अतिशय अभ्यासू अभ्यासू म्हणून मला जे काही आज लेबल लावतात दोघं जण किंवा सेटवर पुस्तक.
हा लेबल पुसायचा एक चान्स आहे तुला.
ते हाताची हालचाल नोटीस करा.
हां हा, म्हणजे मला असं झालं की कधी केलं, मी आठवते की यांना मी अभ्यासू आणि अशी का वाटली असेल. काही बाबतींचं प्रेशर आहे मला, कारण मी आत्ता अशा वयात आहे आणि प्रूफ पण करायचं आहे, पहिलीच संधी आहे, त्यामुळे मला भीती होती. आणि अर्थात गायत्री आणि अक्षय म्हणजे ऑब्व्हियसली मी स्टॉक केलं पहिल्यांदा इंस्टाग्रामवर जाऊन. गायत्री मला माहिती होती, कारण मला अजूनही तिचा ते पहिला प्रोमो आणि हे आठवतंय. तर सुरुवातीला भेटले तेव्हा अर्थात तेवढेच तोंडोळख तेवढ्यापुरतंच झालं होतं, पण सेटवरती पण आम्ही एक महिन्याभरानंतर एकत्र सीन वगैरे करायला लागलो. तर तिच्यातली एक वेगळी क्वालिटी मी तुम्हाला सांगते, म्हणजे तिचे पण आई-बाबा इथे नाही आहेत ना, ती पण एकटीच राहते, गेले 6-7 वर्ष ती इथे आहे, आम्ही दोघीही पुण्याच्या आहोत. तर खूप बेसिक गोष्ट आहे, तिचं स्वतःला पण तिला खूप मनापासून खायला आवडतं आणि दुसऱ्यांना भरवायला पण. म्हणजे ती मगाशी म्हणाली तसं ती खारी टोस्ट घेऊन आली ना, ती कधीच स्वतःपुरतं आणत नाही, ती 4 लोकांसाठी घेऊनच येणार कायम, आणि ती स्वतःहून देणार की भाई पता है मेरे को, मग ती तुम्हाला पण देणार. ही खूप छोटी गोष्ट आहे, पण मी पण आई-बाबा नाही आहे तिथे, आता घरी आपलं असं कोणी नसतं, तर तेव्हा मला ते फार इंटरेस्टिंग वाटलं. आणि बाकी तर खूप छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे फॉर एक्झाम्पल मास्टर करायचं आहे आणि मग क्लोजला यायचं आहे, मग अच्छा मग ह्याच्यानंतर ते, तर ते खूप छोट्या छोट्या गोष्टी तेव्हा तेव्हा तर इतकी मदत झाली आहे त्या दोघांची मला कायमच, आणि त्यामुळे ते सगळं गळून पडलं. कारण काही एक विशिष्ट यश मिळवल्यानंतर माणसाची एक इमेज तयार होते ना, तर ती त्याची मला भीती होती पहिल्यांदा की आपण प्रिपेअर राहिलं पाहिजे, आपण हे केलं पाहिजे, पण तसं अजिबात तिच्याकडनं मला कधीच आजपर्यंत असं झालं नाही. सो ती एक खूप वेगळी गोष्ट मला तिच्याबद्दल जाणवली. आणि अक्षयबद्दल सुरुवातीला मला असं कुठे वाटलं नाही की हा वियर्ड आहे वगैरे, पण त्याने 2 हिंदीत मालिका केल्यात वगैरे आणि आपल्याला हिंदीचं एक वेगळं फॅसिनेशन असतं. सो मला सुरुवातीला तसं होतं की हा करेल ना ओके आपल्याला, आणि असे भांडकुदळ असे खूप डेंजर सीन होते. पण मला वाटतं पहिल्याच भेटीत आम्ही छान जेलअप झालो होतो, कम्फर्टेबल झालो होतो. आणि तो एक डायलॉग मारतो तो की इंसान का दिल दरिया होना चाहिए. खरंच तसा आहे केळकर, खरंच, म्हणजे नो डाऊट. म्हणजे मला खरंच माहित नाही की मी आता काही काही वेळेला असं होतं ना, आपण कॉमेंट्स वाचतो वगैरे की हा माजोरडा वगैरे कोणीतरी सांगतं akshay kelkarना भयंकर माजोरडा. मला गेल्या 6 महिन्यात तो कुठल्याच अँगलने माजोरडा वाटला नाही तो, म्हणजे खरंच नाही. आणि गायत्री हा म्हणाला तसं फन एलिमेंट, मी तुला म्हटलं तसं काही गोष्टी असतात प्रूफ करायचा काळ आहे माझा स्वतःला. ते मला काय म्हणतात तू काही नवीन बिवीन नाही, तुला सगळं माहिती वगैरे. हे माध्यम नवीन आहे, त्यामुळे मी त्या लोकांना खूप खूप छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्याकडनं शिकते. आणि फन एलिमेंट म्हणजे सेटवर राहून पण एक 4 पानी सीन आलाय गं आणि एवढे डायलॉग पाठ करायची सवय नाही, आणि दोघं चिल असतात. जिस्ट काय जिस्ट, मग आपण असं एक दोनदा वाचून काढायचं, अच्छा हा एवढाच सीन आहे, मग परत त्यांच्याबरोबर टाइमपास करा. सो मी पण नव्यानं आता ते करते की अरे हां आपण चिल मारून पण काम करू शकतो, त्याचं प्रेशर नाही घेतलं पाहिजे कायम.
आणि आता ती आली आहे त्या स्टेजला की ती पण आता एन्जॉय करते. म्हणून मी मगाशी म्हटलं की तशी ती झाली. आणि कारण तसं राहणं गरजेचं आहे डेली सोपला, कारण तुम्ही 13 तास काम करता आणि 13 तास जर तुम्ही इमोशन्स एवढे फेकत असाल तर ते कुठेतरी तुम्हाला त्रासदायक नंतर होऊ शकतं. आपल्याला कुठेतरी हसता आलं पाहिजे त्या इमोशन्स, कारण डेली सोपमध्ये आपल्याला रडायचं आहे, त्रागा करायचा आहे, भांडणं करायचे, राडे घालायचे आहेत.
एक्स्ट्रा करायचंय, जेवढं आपल्याला वाटतंय त्याहून एक्स्ट्रा करायचं.
हां, सो आपण स्वतः खुश असणं गरजेचं आहे, तर त्या इमोशन्स कॉन्ट्रास्ट दिसतील. म्हणून आम्ही
त्यामुळे ते परफेक्ट माणसं आहेत की सेटवर काही झालं किंवा काही मतभेद झाले तर लगेच जाऊन काहीतरी असं झालं किंवा अक्षय अरे मी हे बघितलं असं. सो 2 आहेत माझ्याकडे.
रात्री 12 वाजता सुद्धा फोन येतो, अरे अक्षय,
आता दोघं गप्पा बसा, दोघं गप्पा बसा.
आणि आणि गप्पाच बसणार आहे, अगं सांगणार नाहीच आहे. अरे, अरे, हा पायल, अरे अक्षय, अरे मी झोपलोय पण ऐक. सो
आणि नंतर नंतर गायत्रीला पण उठवू का, नको नको गायत्रीचं लेट पॅकअप झालंय म्हणून मी मेसेज, गायत्री जागी आहेस का, भाईचं डायरेक्ट सकाळी मेसेज.
डबल टिक नाही झालं म्हणजे झोपली आहे.
असे आम्ही
डबल टिक नाही झालं म्हणजे झोपले.
बरं, आज पायल इतकं बोलली आहे ना, 2-3 इंटरव्ह्यूजची कसर तिने भरून काढली आहे आज फुल. खूप मजा येते कारण का मालिकेच्या निमित्ताने आपलं गप्पा होतात, पण ह्या ज्या आठवणी आहेत ना त्या पुन्हा एकदा ताज्या झाल्यात आणि मला खूप भारी वाटलंय.
खरंय,
I am sure प्रेक्षकांनाही आवडतील पडद्यामागचे तुम्ही कसे आहात ते बघायला. So thank you so much guys, as usual खूप धमाल आणलीत आणि मालिकेत खूप ट्विस्ट अँड टर्न्स घडतात. आपल्याला बघू शकता आपण श्री त्या पूर्ण जे आपल्याला हवं होतं त्या गेटअपमध्ये आहे.
ट्रायल चालू आहे.
सो येस, हां, Trial सुरू आहे, फायनल लुक आपल्याला लवकरच कळेल.
मंगळसूत्र आलेलं आहे finally.
मला असं वाटतं खूप नाजूक आहे आणि खूप मस्त आहे. So thank you so much guys आणि ऑल the very best मालिकेसाठी तुम्हाला.
Thank you, thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you, thank you so
Thank
धन्यवाद.
much.
you, thank you.